फायनली पोचलो आहे डेस्टिनेशनवर. या अशा मला बॅगा उचलायला धंद्याला लावलेला आहे हिने. यो हॉल असा कारणामध्ये दाखवता तुम्हाला, कारण की यो माझ्या एंगेजमेंटला बुक होणार होता. माझ्या एंगेजमेंटला हॉल बुक करणार होती माझी सासूरवाडी. आम्ही आलेलो आहे इथं मिठाई घ्यायला मस्तपैकी. हिला घेऊन आलेलो आहे, मस्तपैकी ऑर्डर मारलेली आहे, मस्तपैकी पैसा पण आणलेला आहे. तर तिच्या तिला जाम खुशी झाली, तर आम्ही मिठाई घ्यायला आले. तो जाम मोठा हॉल, जाम मोठा हॉल.
पन्नास रुपये जास्त.
यो यो ठीक वाटतं मला. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर आज सकाळी सकाळी उठल्यावर माझ्या डोळ्यावरच झोप आहे. काय सांगू मी तुम्हाला माझ्या झोपेची गाथा कथा सगळंच काय. अख्खी झोप उरवली माझी. झोप उरवले अशा कारणाने का हिला मेकअपची ऑर्डर आहे. लोक सकाळी सकाळी साखरपुडा कला ठेवताना काय समजत नाही. आवरे पावसाली साखरपुडा कोणचा काय माहिती साखरपुडा. आता असं चला घेऊन जायला लागेल. मेकअपची ऑर्डर घेतली शेटनी, पैसा पाणी पाहिजे तर न्यायला लागेल. झोप मोड मस्तपैकी आता कॉफी पियाला घेतले मी, जाऊन दे झोप उरून दे चांगली. तर ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys. नारळ आणि नाव देवाचं घ्या. ओके गाईज, तर आम्ही आता चाललेलो आहे आणि मॅडम इकडे निघाली आहे. मॅडमने धंद्याला लावलेला आहे सकाळी सकाळी मला. व्हेरी डेंजरस. मस्त माझी जेव्हा झोप चालू होते ना तेव्हा हिने उठवला पाच वाजता.
रात्री लवकर झोपत नाही, मी काय करू?
अरे काय करू, तुला काय माहिती आहे ऑफिसची कामं किती असतात. हा
मोठे ऑफिसचे काम आहे, मोबाईल कमी करा.
अरे काय का मोबाईल कमी करा. एवढा मी दिवसा हॉटेलवर असतो, रात्री एक वाजेपर्यंत हॉटेलवर असतो. मी वर्क फ्रॉम होम त्याच्यानंतर करतो ऑफिसचं. मी बाहेरच्या
हो.
बाहेरच्या
रील्स बघत असतात
नाही रे बाबा रील्स बघत बसत मी, कंटेंट शोधावं लागतात मला.
आणि बिग बॉस बिग बॉस बघत बसतात.
हा बिग बॉस तर जीव की प्राण आहे.
हा, मग ते बिग बॉस कमी करायचं.
तुम्ही काल मला टी व्हीचा रिमोट दिला नाही, टी व्ही बिग बॉस बघायला. आज तर जर आज जर टी व्हीचा रिमोट दि हा आज जर दिला नाही ना मला बिग बॉस बघून, रात्री डायरेक्ट टी व्ही फोडीन मी आज.
टीव्हीचा रिमोट माझ्या मोबाईल मध्ये. थोडा
हा जर टी व्ही फोडीन का नाही त्या बघासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. शंभर टक्के आज टी व्ही फोडीन मी. बस झाली, यांना बी बघायला ठेवणार नाही.
माझं काही नाही जाणार.
तुझ्याच पैशा ना लावीन मी टी व्ही मग. बस झाली नाटका.
हम्म.
चालेल चला, जाता निघता दाखवता लोकेशनवर कोणचा मेकअप करायला चालले. पैसे कमी घेते म्हणून वैताग घेते.
फायनली पोचलो आहे डेस्टिनेशनवर. या अशा मला बॅगा उचलायला धंद्याला लावलेला आहे हिने. माझा काम धंदा सोडून हिच्या धंद्या काम धंद्याच्या मागं मला लागायला लागलेलं आहे. तर चला आता बघूया काय भारी मेकअप करते ना काय नाही. नवरीला कॉंग्रॅच्युलेशन करू, दिसली तर गवली तर. <laughs> चांगला मेकअप करा का नवरीचा, वलखूनच नाही आले पाहिजे, डायरेक्ट कायापलट करून टाक.
हा, मग ऑब्विसली चांगला करेल.
असे पण तू कायापलट केंद्राचे अध्यक्ष आहे, काय बोलतात त्याला. चालेल, चला लाईक करा तुम्ही आणि सबस्क्राईब करा. ओके गायस, फायनली आमची मॅडम पोचलेली आहे आणि तिकडे ब्राईड पण आहे. ब्राईड हाय बोला,
Hi,
congratulation तुम्हाला.
thank you so much.
आणि इकडे मस्त असं छान असं डेकोरेशन केलेलं आहे, सगळं रेडी केलेलं आहे. आणि हिने मला धंद्याला लावलेलं आहे इकडं. अजून किती वेळ पकडून ठेवायची आहे बॅग?
थांबा ना अजून थोडं.
म्हणजे पहिले झाडी मारता का बरोबर डेकोरेशन केले का नाही? अरे इकडे पण रूम आहेत का? बरं काम आहे. ओके गायस, तर चला फायनली बॅगा बिगा दिलेल्या आहेत ना. मस्तपैकी हॉल तुम्ही बघू शकता. यो हॉल असं कारणामध्ये दाखवता तुम्हाला, कारण की यो माझ्या एंगेजमेंटला बुक होणार होता, पण आमची एंगेजमेंट काहीच झाले नाही ना, लगीन पण झालं नाही, काय नाही, सगळा लोचा झाला. तेव्हा माझ्या एंगेजमेंटला हॉल बुक करणार होती माझी सासूरवाडी, तर काय माझी एंगेजमेंट पण नाही झाली ना, काही नाही झाला, फुल मॅटर झाला. असून दे चला, नाही तर माझी एंगेजमेंट बी इथंच असती. जाऊन दे आता, काय झालं नाही तर बोलून फायदा नाही. जा तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा. लव you guys. काहीच तर तिला सोडून आलेलो आहे मस्तपैकी, घरी येऊन झोप काढलेली मी. दोन तास झाले ना, आता घ्यायला जाणार पडेगा. तर मस्त जेवण करतो इकडे आता. ही कसली तरी भाजी आहे मला माहिती नाही. ही टमाट्याची चटणी आवडते म्हणून घेतले, लोणचा आणि हो डाल भात. तर चला आता पूजा करू, तयारी करू, निघू, घ्यायला जाऊ, बघूया. हो गाईज, हो गाईज, तुझा चाप वाकरा आहे.
ताप नका ना काढू, कट करा.
आम्ही आलेलो आहे इथं मिठाई घ्यायला मस्तपैकी, हिला घेऊन आलेलो आहे. मस्तपैकी ऑर्डर मारलेली आहे, मस्तपैकी पैसा पण आणलेला आहे. तर तिच्या तिला जाम खुशी झाली, तर आम्ही मिठाई घ्यायला आलो.
मला कसली खुशी झाली काय पण.
आम्ही आता कुठे माहिती आहे का, एवन मध्ये आहे का?
हो, आता मी तुमच्याकडे ब्लॅक करंट घेते, ब्लॅक करंट घेते.
मग हे चल लवकर माझ्यासाठी.
हा, नाही तुमच्याकडून.
आम्ही आधीच काला आहो, आणखीन काला करते का म्हणा. चला फायनली मिठाई घेतलेली आहे. या सीझनची पहिली ऑर्डर मुहूर्त झाले म्हणून तिने मिठाई घेतली ए वन स्वीटची.
काही ऑर्डरसाठी नाही,
मग
जन्माष्टमीसाठी.
खरीच
हम्म.
म्हणजे तुझ्या कृष्णासाठी?
माझ्या कृष्णासाठी.
चालेल, चला मस्तपैकी आज रात्री माझी पूजा होणार आहे.
तुम्हाला झोक्यात झुलवणार <laughs> सोन्याच्या.
हां मग मस्त आहे, चांगलं आहे.
हम्म, पाळण्यामध्ये.
चला निघतो आता घरच्या घरा. तुम्ही पण चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. ही मावशी आले, या मावशीला काय देते का? हे देऊन टाक राशन.
तेच तर बोलते. ओ मावशी, हे घ्या.
पण मी ते ना गरजू लोकांना देतो खूप. मावशी मला असं वाटत नाही की गरजू आहे.
गरज. जाऊ द्या, खाऊ द्या.
जाऊ दे, चल दिले तर काय विषय नाही त्याच्यात.
Wait a minute.
ये क्या है? कौन है ये लोग?
आलेलो आहे आता कृष्णासाठी पालना घ्यायला, पालना बघायला आलेलो आहे.
हे दाखव.
काय आराम से काढा क्या आराम से, नहीं तो तुट जाएगा.
म्हणजे एक मिनिट, आराम से. प्लास्टिक है ना,
ओके, जाम पालना तिकडे पण इकडे पण. आता बघता कंचा चांगला आहे कंचा नाही. दे रे दादा चांगला चांगला पालना. ओके गायस, तर तुम्ही सांगा मला कसा वाटतं यो कसा नाही, चांगला वाटतं का? बघ प्लास्टिक आहे पण तो प्लास्टिक आहे ना.
बारीक खोल.
खराब होणार नाही.
ओल ओके बरोबर आहे का?
हा
तो पण ठीक आहे.
हा चारशेचा आहे आणि हा चारशे पन्नासचा आहे.
त्याच्यामध्ये एक आहे पण तो साडे
यो बारका आहे, त्याच्यात नाही बसणार मला नाही वाटत.
हा चारशे.
पन्नास रुपये जास्त.
तो जाम मोठा होईल, जाम मोठा होईल. यो यो ठीक वाटतं मला.
बरोबर आहे.
बाई गाडी आपल्या ट्रॅफिक नाही करणार ना.
नाही, आता नाही ट्रॅफिक, आता नाही. आज तुझ्या दोन दिवसांनी.
थांब जरा. ओके गाईज, तर आम्ही घेतलेला आहे आता कपडे तर घेतलेलेच आहेत. पालना दाखव मेन भारीतला घेतले कडक ना.
प्राईज नको दिसायला.
<laughs> वा चल तर चला आता घेतलेला आहे आणि आता निघतो सरळ घरी. घरी जायचं ना आता.
तेढ नाही ना दिसत.
मस्त दिसतं. बरा झाला आपण पुढं आलो, चेंज केला.
तेड. हा.
चला तर फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. आवरा सगळा बिराड आणलेला आहे आणि आई इकडे फॉल बिडिंग करायला बसलेली आहे. बसून दे, मी मस्तपैकी जेवता. बाई तेल टाकले का मजा आहे. चले पक्की हावरी आहे ही. तेल टाकले का मजाक, अर्धा डरम तेल टाकले. चला लाईक करा, फॉलो करा. यावेळी आता गोंगाट घातले माझ्या मागं.
असं बोलली नाही तुम्हाला, आहो जेवायला घ्या
बोले ना, आओ प्लेट घ्या.
असं नाही बोलायचं, आहो जेवायला घ्या. अबे ओके गायस, तर चला कालचा ब्लॉगचा एंडचा टेक होता तो डिलीट झालेला आहे चुकून माझ्याकडे ना. आज आपण एंड करत आहे. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या तुम्ही सर्वांची काळजी, घरच्यांची, स्पेशली घरच्या महिलांची घ्या. आजच्या काळासाठी ती सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला good night, take care. Sorry आज मॉर्निंग झाले. By the way, bye, take care.